धनगर समाजाच्या विराट मोर्चात भास्करराव आंबेकर यांच्याकडून पाणी वाटप. आंबेकर यांचे मोठे राजकीय नाव असूनही साध्या कार्यकर्त्यांप्रमाणे केले सेवा कार्य. लहानशा कामातूनही मोठेपणाचे दर्शन घडवले शिवसेना जिल्हाप्रमुख भास्करराव आंबेकर यांनी. जालना येथे धनगर समाजाच्या वतीने काढण्यात आलेल्या विराट मोर्चामध्ये एक वेगळीच झलक पाहायला मिळाली. शिवसेना जिल्हाप्रमुख भास्करराव आंबेकर यांनी मोर्चामध्ये सहभागी झालेल्या नागरिकांना स्वतःहून पाण्याच्या बाटल्या वाटल्या. राजकीय क्षेत्रामध्ये मोठं नाव असूनही आंबेकर यांनी साध्या कार्यकर्त्याप्रमाणे केलेले हे काम विशेष चर्चेचा विषय ठरले. मोठेपण फक्त पदावरून नव्हे तर लहान सहान कामातूनही दिसून येते, याचे प्रत्यंतर आज त्यांच्या कृतीतून स्पष्ट झाले. मोर्चामध्ये हजारो नागरिक सहभागी झाले होते. उष्णतेच्या पार्श्वभूमीवर तहान भागवण्यासाठी पाणी वाटपाची व्यवस्था करण्यात आली होती. मात्र स्वतः जिल्हा प्रमुखांनी पुढाकार घेऊन पाणी वाटप केल्याने नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. याप्रसंगी शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख देवनाथ जाधव, शहर प्रमुख बालाभैया परदेशी तसेच अन्य पदाधिकारीही उपस्थित होते. भास्करराव आंबेकर यांच्या या साध्या पण मोलाच्या कार्यामुळे मोर्चामध्ये सहभागी झालेल्या नागरिकांकडून समाधान आणि उत्साह व्यक्त करण्यात आला.
श्लोक अहिल्या मातेचा, पुण्यश्लोक अहिल्या मातेचा. नाही कुणाच्या बापाचं. अहिल्याबाई होळकरांचा एसटीचं आरक्षण मिळत कसं नाही? पाणी घ्या आता. हा, पाणी घ्या, पाणी. या ताई, ताई इकडे या मोहरत.